जेव्हा मला कोणी विचारेल की तुझ्या आनंदी राहण्याचं रहस्य काय, कोणाच्या प्रेमात आहेस, तेव्हा माझ्या तोंडून एकच उत्तर येईल, सह्याद्री. या डोंगरदऱ्यातून चालणे, ताजी हवा, आकर्षक दृश्य आणि शांत मार्ग तुम्हाला जीवनातील साध्या सौंदर्याची आठवण करून देतो. शांत निखळ वाहत्या पाण्याप्रमाणे प्रत्येक पाऊल तुम्हाला निसर्गाच्या आणि स्वतःच्या जवळ घेऊन येतं. लहानपणी बसमध्ये खिडकीच्या साईडला बसून पाहिलेलं स्वप्न की मोठेपणी खूप फिरणार, आणि तेच स्वप्न आज जगतोय, हे एक वेगळ्याच लेवलचं सॅटिस्फॅक्शन आहे. ॲक्टर इरफान खानचं एक वाक्य आहे की जिंदगी छोटी नहीं होती, हम जीना देर से शुरू करते हैं, जब तक रास्ते समझ में आते तब तक लौटने का समय हो जाता है. आणि वाटतं की हेच नाही झालं पाहिजे. त्यामुळे आयुष्यात एवढंही बिझी नका राहू की स्वतःला वेळच देता येणार नाही.
हाँ जी, गुड मॉर्निंग, गुड A T M.
हाँ जी, हो गई सुबह, अब सीधा देखेंगे किले पे.
पहिला चेक कितने का आया?
नौ हजार का. हाँ सर, अगर छह हजार बोलता तो.
यू.
टाकलं आता ती स्पॉटीफाय मध्ये बी लावाल तर दुसरं.
मी जाऊन बसता बा तिथं खाली जाऊन. तिथं आला ना वापिस जाऊन. असली पद्धत राहते काही. अरे वा, महाराष्ट्र निघल्या हळूहळू करते बरं पूर्ण.
नाही बशीर तुम्हाला तर नाव बदला माझं.
या कामाचा व्याप असलेल्या आयुष्यातून थोडा वेळ काढा आणि एकदा सह्याद्रीत भटका. एक नवीन सुंदर जग तुमच्या डोळ्यांसमोर उभं राहील आणि तुम्हाला कळेल यापेक्षा काय वेगळा स्वर्ग असू शकतो.